ग्राउंड क्रमांक एकचा सामना चालू होत आहे. ओंदे अ वर्सेस मोखाडा. अटीतटीचा सामना बघायला मिळेल. आणि सुरेख पकड बघायला मिळते ती ओंदे संघाकडून. पॉइंट मिळतो तो ओंदे संघाला. हा जातो तो मिलिंद मोरगा, ओंद्या संघाची दारोमदार. पाय मारण्याचा प्रयत्न, उजवी कोपऱ्याकडून डावी कोपऱ्याकडे टाइम काढण्याचा प्रयत्न आणि आपल्या मैदानात परत हा येतो तो मोखाडा संघाचा रायडर. अठरा नंबर जर्सी प्रदान केलेला रायडर आऊट. काही कारणास्तव रायडरला आऊट दिलेला आहे. हा जातो तो अतुल पारधी, ओंद्या संघाचा एक नंबर जर्सी घातलेला रायडर. आणि सुरेख टच पॉइंट म्हणावा लागेल तो ओंद्या संघाकडून. आपल्याला या मातीमध्ये अनेक असे खेळाडू बघायला मिळाले. स्टेजच्या समोरचे जे प्रेक्षक आहेत, स्टेजच्या समोरचे, त्यांनी थोडा बाजूला व्हायचं आहे. मान्यवरांना खेळ दिसत नाहीये, थोडंसं साईडला यायचं आहे. आज आपण मातीपासून मॅट पर्यंत गेलेला खेळ खेळतोय आणि प्रेक्षक तो खेळ बघतायत. सुरेख पकड होते ती ओंदे संघाकडून. पॉइंट मिळतो तो ओंदे संघाला.
हा जातो तो मिलिंद मोरगा, चार नंबर जर्सी घातलेला ओंद्या संघाचा रायडर आणि हात मारण्याचा प्रयत्न. बघूया पॉइंट मिळतो का. आणि आपल्या मैदानात परत हा येतो तो मोखाड्या संघाचा रायडर, तीन नंबर जर्सी घातलेला, बॅक मारण्याचा प्रयत्न, रायडर आउट. आणि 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 सुरेख सुरेख रेड म्हणावी लागेल ओंद्या संघाकडून. अतुल पारधी ओंद्या संघाची दारोमदार संघ ऑल आउट करतोय, पाच पॉइंट घेऊन येतोय असा हा अतुल पारधी. मोखाडा संघाचा तीन नंबर जर्सी घातलेला रायडर हात मारण्याचा प्रयत्न आणि आपल्या अंगणात परत हा जातो तो सहा नंबर जर्सी घातलेला जितेंद्र थेतले. याच्या पुढचा होणारा सामना सुरेख असा बोनस मारण्याचा प्रयत्न आणि टच पॉइंट मिळतो.